पण आमच्या पेन्शनपेक्षा आम्हाला जे समोर हा जो तमाम मराठी माणूस बसलेला आहे त्याच्या पेन्शनची चिंता सगळ्यात जास्त. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत. त्यांना किती पेन्शन मिळणार हे जेव्हा सुभाष देसाई सांगत होते तेव्हा माझ्या मनात आलं, हे का पेन्शनवर जगतात का? ह्यांची पेन्शन गौतम अदानीकडून येते. आम्हाला आमच्या हक्काची पेन्शन पाहिजे. अरे माझा आवाज येतोय रे? नरेंद्र मोदीचा एक नारा होता, अच्छे दिन आएंगे, हमको हमारे पुराने दिन चाहिए और पुरानी पेन्शन चाहिए. तेव्हा मित्रांनो, ही आपली एकजूट अशीच ठेवा. कोणाच्या बापाची हिंमत नाही तुमचे हक्क हिरावून घेण्याची आणि तुमची पेन्शन हिरावून घेण्याची. या व्यासपीठावरती संपूर्ण शिवसेना उपस्थित आहे आणि शिवसेनेनं कायम कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी संघर्ष केला, लढे दिलेले आहेत आणि हा कोणताही लढा कामगारांचा अपयशी ठरला नाही. आम्ही सतत हे लढे जिंकत आलो, म्हणून हा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट आज टिकून आहे. ही एकजूट अशीच ठेवा. आपलं सरकार येतंय, आपला मुख्यमंत्री होतोय आणि आपल्या मनातला मुख्यमंत्री व्यासपीठावर.